जिल्ह्यातील देगलूर मतदारसंघाचे आमदार जितेश अंतापूरकर हे भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा रंगते. भाजपचे नेते संजय उपाध्याय यांची भेट घेतल्यानंतर त्यांनी गुरुपौर्णिमेचा मुहूर्त साधत राज्याचे भाजपचे नेते आणि सध्याचे खासदार अशोक चव्हाण यांची भेट घेतली. या दोघांची भेट होण्याअगोदर आमदार अंतापूरकर यांनी मतदारसंघातील भाजपच्या पदाधिकाऱ्यांची भेट घेऊन चर्चा केल्याची खात्रीलायक माहिती आहे. अशोक चव्हाण आणि अंतापूरकर यांच्या या भेटीनं जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. लोकसभा निवडणुकीत अंतापूरकर यांनी काँग्रेसचा प्रचार केला नाही. शिवाय राज्यसभा आणि विधान परिषद निवडणुकीत त्यांनी क्रॉस वोटिंग केल्याचाही आरोप आहे. मुजीब शेख आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. मुजीब, खरंच नेमकं काय झालं या भेटीत?
सर, विषय असा आहे की हे अंतापूरकर जे ते अशोक चव्हाण यांचे खंदे समर्थक आहेत आणि अशोक चव्हाण यांनी जेव्हा भाजपमध्ये प्रवेश केला तेव्हापासून हे अंतापूरकर जे ते काँग्रेसमध्ये सक्रिय नाही आहेत. आपण पाहतो की लोकसभेच्या इलेक्शनमध्ये देखील त्यांनी काँग्रेसचा प्रचार केला नाही. त्यावेळेला जे प्रदेश अध्यक्ष काँग्रेसचे Nana Patole यांनी केंद्राकडे एक प्रस्ताव पाठवला होता की हे पक्षविरोधी कारवाया करतात, मात्र अजून त्यांच्यावरती पक्षाने कुठलीही कारवाई केलेली नाही. राज्यसभा असेल आणि त्यानंतर विधान परिषद असेल, या दोन्ही निवडणुकीमध्ये त्यांनी क्रॉस वोटिंग केल्याचा आरोप आहे. त्यांच्याशिवाय अनेक आमदारांवर देखील तसा संशय व्यक्त करण्यात आला होता. मात्र जे आमदार आहेत ज्यांच्यावर तसा संशय व्यक्त केला किंवा आरोप झाले त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली, मांडली. अंतापूरकरांनी मात्र अजूनही आपली भूमिका कुठल्याही पद्धतीनं स्पष्ट केलेली नाहीये की ते खरंच पक्षामध्ये आहेत किंवा पक्ष सोडणार आहेत. मात्र आता आपण पाहतोय की या 2-4 दिवसामध्ये ते भाजपच्या नेत्यांच्या भेटीगाठी घेतात. त्यांनी काल गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने मुंबई येथे त्यांनी अशोक चव्हाणांची भेट घेतली. त्यामुळे विविध चर्चांना उधाण आलेलं आहे. जे भाजपचे जे पदाधिकारी आहेत स्थानिक देगलूर आणि बिलोलीचे, त्यांच्याशी जेव्हा आम्ही संपर्क साधला तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलं की यापूर्वी त्यांनी आमच्याशी या संदर्भामध्ये चर्चा केलेली आहे. त्यामुळे आता ते देखील भाजपमध्ये प्रवेश करतील अशी शक्यता निर्माण झालेली आहे. तशी चर्चा देखील नांदेडमध्ये जोरदार सुरू आहे.
मुजीब, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.